नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी आज पुन्हा एकदा आलो आपण चिंबोऱ्या पकडायला. सोबत बघू शकता पप्पाच असतंय. तर आज आपण चांगले असे लोकेशनवर टाकलेले आहेत, बघ- बघू शकता असं असं टाकलं बांधीला. तर काय येतील ना ते तुम्हाला सर्व दाखवेन व्हिडिओमध्ये. येतील जेवढ्या चिंबोऱ्या तेवढ्या दाखवेन तुम्हाला. व्हिडिओ नो स्किप करता बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. जर आपली व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मला अशाच भारी भारी व्हिडिओ दाखवत राहू मी. आता प- पालवाला करूया सुरुवात. बघा मंडळी, पहिल्याच प- पालवाला करतो सुरुवात. पहिल्याच पागाला ढांग्या आली आली, मीडियम साईजची आलेले. हे बघा चांगली आपली अशी बोनी झाली. बाबा बारा वाटते का एक चिंबोर आल्यावर? चिंबोर आले लय भारी वाटते, लय एक नंबर. आता डांग्या बाप्पा आला. बघा मंडळी आम्ही कसे पग टाकता आहो, एक नंबर ना. बाप्पा येईल का याला? आले आले आले, मीडियम साईज, मीडियम ढेंगे आला मीडियमचा. बघा गाणी पगेल इथं इथं आली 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 आली. बाबा बाबा पिशवीची उभं डांग्या पलाला पलाला असता आता, पलाला असता पा बाबा. बघला मित्रांनो, पलाला असता आता. खतरनाक आला ना, खतरनाक पिशवी सोबत एक नंबर. बाप्पा याला येईल का पप्पा? आली बाबा, लय मोठी आली, एक किलोची आहे. चाल डांग्या आली आली. काय आली? शिंगरा आहे गेला. एक नंबर, एक नंबर चिंबर आला पा. मित्रांनो तुम्हाला माहितच आहे आम्ही खाडे आल्यावर किती मारतोय. बघा जिटा, बघा समोरच जिटा आहे बघा. बेकारच फोन बिन पाराचा पाण्याने. बघा आपली वल्ला वडी कशी आहे, आपली वडी बघू शकता तुम्ही. इकडे बघा, काही नाही आली. बाप्पा येईल का आज चिंबोरी? आली आली, मीडियम साईजची आली, लाल लाल. ही लाल लाल भडक हाय चिंबोरी, लाल लाल भडक हाय. मित्रांनो बघा पॅकिंग आलंय डायरेक्ट खाऊचा पॅकेट. कुठली आहे, डाल आहे काय आहे इथं? हे बघा पॅकिंग आलंय पूर्ण. कोणता तरी वाहत आलं वाटतं. बघा किराणाचं सामान वाहत आलंय या वाटतं, चणा डाल वाटतं. याला येईल बघा डांगे, नाही तर कुर्ली आली तर पक्की मोठी आहे. डांगेल डांगे आला तर, नाही तर काही नाही येणार. मध्यमची तर येईलच फिक्स. बोल ना, मध्यमची येईल फिक्स. कशी आहे कडक ना?
आले दोन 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 आले, दोन दोन
दोन दोन दोन दोन दोन किती किती बाबा बेकार का? बघा असा वाल्याशी घ्यायचा.
चाल आली.
चल मित्रांनो, डांग्या कुर्ली अरे कुर्ली
चाल कुर्ली कुर्ली रापटी चालली. याला डांगेल का पा?
डांग्याला मुद्दाम काही नाही.
काही नाही गंडवलं. हे बघा कुर्ली व्हिडिओ मध्ये छोटी दिसते आणि समोरची बघा. आले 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 बाबा बाबा, ही कुठली चिंबोरी आहे बाबा? रॅप्टीस आहे, वेस्ट इंडिजची आली वाटतं. ब्लॅक बंबा यो इथं आहे, अटकला. यो बघा काय आले, मदमचा डांग्या ढेंग्या काय बोलता ढेंग्या. आमच्याकडे डांग्या, तुमच्याकडे ढेंग्या.
ए, डांग्या
आल्या बाबा बाबा, दोन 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 दोन.
दोन दोन आल्या.
एक कुर्ली कुर्ली आरामची कुर्ली आली, आरामची कुर्ली. हे बघा कशा आहेत चिंबोरी, एक नंबर नाही बा. काय ती झिटा, काय तो पाणी, काय ती होडी, जुना डायलॉग आपला. काय ती आता चिंबोरी येईल पागाला. आली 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 आली. एक शिंगरवाला आला ढेंग्या. बघा कसा लाल लाल आहे बापा. पावसाळ्यात लाल लालच भेटत डांगे,
लाल लाल भेटन.
चिंबोरी पण लाल लालच भेटते ना पावसाळ्यात.
हम्म.
गरमीचे कधी भेटली तरच अशी म्हणजे लाल लाल डांगे. पावसाळ्यात लय बेकार. चिंबोरी न्यावाला मजा येते का?
हो मजा येतोय,
होडी चालवायला काय कसं वाटतंय?
चांगला होतो.
वाल्ला होडी माझ्या पण भरपूर आहे. चिंबोऱ्या भेटल्या तर एक नंबर नाही पा.
नाही तर परत जात होते.
परत जायचं होते कधी कधी. आपली होडी बघा कशी आहे बघा, आपला छोटावाला
चल डांग्या काय
चाल नाराज झाला बापा. चिंबोरने आले ते बघायला, पुढचे बघायला बापा. बघा मित्रांनो कशी झिटा बिटा कोसलता आणि पावसाळ्यात काय भरोसा नाही. जो झिट कधी वार निकर कोसलेल ना पात्याने लागणार. बाबा एक दीड किलोचा खारप्या होता पालाला.